राजू शेट्टी चौथ्यांदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. राजू शेट्टींच्या निवडणुकीकडे अख्खा महाराष्ट्र नेहमीच डोळे लावून पाहत असतो. गरीब असो, धनदांडगा असो, मोठा राजकीय नेता असो, कारखानदार असो, चळवळीतील कार्यकर्ते असोत, विचारवंत असोत अथवा संशोधक असोत, अशा सगळ्यांनाच राजू शेट्टी यांच्याबद्दल नेहमीच कुतूहल वाटत असतं. कारण राजू शेट्टी हा लोकसभा निवडणूक लढविणारा महाराष्ट्रातील एकमेव खऱ्या अर्थाने सामान्य जनतेचा नेता आहे. आपण देशातील सध्याची जी विदारक स्थिती आहे ती पाहत आहोत. जनतेचे नाव घ्यायचे आणि स्वतःच्या तुंबड्या भरायच्या, आपल्या पदाचा वापर करून अमाप पैसा संपत्ती जमा करायची, आपल्या वरिष्ठ नेत्यांची हुजरेगिरी करायची, धर्मांता, जातीयवाद असले घाणेरडे प्रकार देशभरात सध्या सुरू आहेत. पण राजू शेट्टी यांच्याबद्दल खरंच अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटला पाहिजे असं हे व्यक्तिमत्व आहे. हा माणूस कुठल्याही कारखानदाराची, धनदांडग्यांची हुजरेगिरी करीत नाही. ते धर्मांता, जातीयतेचं विष पसरवत नाहीत. शेतकऱ्यांचा खराखुरा नेता अशीच राजू शेट्टी यांची प्रतिमा आहे. महाराष्ट्रातील जवळपास सगळ्याच प्रस्थापित पक्षांना राजू शेट्टी नेहमी अडचणीचे वाटतात. त्याचं कारणही तसंच आहे. म्हणजे भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो अथवा शिवसेना असो, या पक्षातील प्रस्थापित बहुतांश नेते हे धनदांडगे आहेत. कुणाचा साखर कारखाना आहे तर कुणाचा दूध व्यवसाय आहे. शेतकऱ्यांच्या पिळवणुकीतूनच या नेत्यांचे साखर कारखाने वा दूध व्यवसाय चालत असतो. राजू शेट्टी यांची मात्र बात जरा निराळी आहे. राजू शेट्टी शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करतात. ऊस असो, दूध असो, कांदा असो अथवा शेतकऱ्यांचा कोणताही प्रश्न असो, राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी सतत आंदोलनाच्या पावित्र्यात असतात. शेतकऱ्यांच्या ऊसाला दरवाढ मिळावी, दुधाला चांगला भाव मिळावा यासाठी ते सतत आंदोलनं करत असतात. त्यामुळे कारखानदार असलेल्या राजकीय नेत्यांची पंचायत होत असते. सत्ताधारी पक्षाला राजू शेट्टींच्या मागण्या मान्य करताना नाकीनऊ येते. शेतकऱ्यांचा राजू शेट्टींना दणकट पाठिंबा असतो. त्यामुळे शेट्टी यांच्या आंदोलनाची धार नेहमीच उग्र असते. अशा आंदोलनातून राजू शेट्टी शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा मोबदला सरकारकडून, सरकारच्या खिशातून सहजपणे मिळवून देतात. त्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतो आणि ते करतात. त्यामुळे राजू शेट्टींसारखा माणूस जर लोकसभेत गेला तर शेतकऱ्यांचा आवाज सरकार दरबारी आणखी तीव्रपणे पोचू शकतो. पण राजू शेट्टींना हरवण्याचे मनसुबे धनदांडग्या राजकीय नेत्यांनी 2019च्या निवडणुकीत यशस्वी केले होते. तुम्ही पाहिलं असेल, त्या निवडणुकीमध्ये राजू शेट्टी यांचा पराभव झाला होता.
आणि आताच्या निवडणुकीत सुद्धा प्रस्थापित नेत्यांनी राजू शेट्टी यांचा पराभव करण्यासाठी फिल्डिंग लावली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील व काँग्रेसचे Satej Patil यांनी राजू शेट्टींच्या विरोधात काड्या केल्याचे बोलले जात आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने त्यांचा उमेदवार दिला आहे आणि राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीने पाठिंबा दिलेला नाही. म्हणजे ती मागणी राजू शेट्टींनी केली होती, परंतु ती मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मान्य केलेली नाही. राजू शेट्टी यांच्यासमोर दोन शिवसेनेचे दोन धनदांडगे नेते आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे Satyajeet Patil हे निवडणूक लढवित आहेत, तर भाजप प्रणित एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेकडून Dhairyasheel Mane निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या दोन्ही शिवसेनेमध्ये लढत होईल असा मेसेज जाणीवपूर्वक लोकांमध्ये पेरला जात होता, पण हा मेसेज किती तकलादू आहे हे राजू शेट्टी यांनी दाखवून दिले. त्यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी सामान्य जनता, सामान्य मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक लक्षात घ्या, राजू शेट्टी पैसे देऊन कधीही गर्दी जमा करत नाहीत. उलट सामान्य जनताच राजू शेट्टी यांना पैसे देत असते. त्यामुळे राज्यभरात आणि अगदी Hatkanangale मतदारसंघात सुद्धा प्रस्थापित नेते खर्च करून लोकांची गर्दी जमवत असतानाचे चित्र दिसत आहे. पण राजू शेट्टींवर सामान्य जनतेचा जीव आहे. ही सामान्य जनता खिशातून खर्च करत आहे, खिशातून राजू शेट्टींना खर्चायला पैसा देत आहे. या पैशातून राजू शेट्टी निवडणूक लढवत आहेत. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे राजू शेट्टी हा खऱ्या अर्थाने सामान्य माणूस, शेतकरी व रंजल्या गांजलेल्या जनतेचा नेता आहे. असा मनुष्य लोकशाहीचे मंदिर असलेल्या लोकसभेत पोचला पाहिजे. हे पोचवण्याचे काम Hatkanangale मतदारसंघातील मतदार करतील का? इतर मतदारसंघातील बराच मतदार विकला गेलेला आहे. तसा मतदार Hatkanangale मतदारसंघातून विकला गेला नाही हे दाखवण्याची संधी Hatkanangale मतदारसंघातील जनतेला मिळाली आहे. याचं ते सोनं करतील अशी आपण आशा करूया. आणि 2019मध्ये जी चूक मतदारांनी केली होती ती चूक ह्यावेळी होऊ देणार नाहीत असं आपल्याला आशा करायला काही हरकत नाही. कारण राजू शेट्टी यांच्यासारखा माणूस लोकसभेत गेला पाहिजे हे आमच्यासारख्या पत्रकारांनाही वाटतं. आणि पत्रकारांचंही हे काम आहे की सध्याच्या ह्या घाणेरड्या राजकीय वातावरणामध्ये जर चांगला माणूस कोणी निवडणूक लढवत असेल, मग ते राजू शेट्टी असतील किंवा नगरमधले निलेश लंके असतील, तर अशा फाटक्या माणसांच्या महादेव जानकरसुद्धा आहेत, तर हे असे जे फाटकी माणसं आहेत, फाटकी म्हणजे परिस्थितीने फाटकी परंतु बुद्धिमत्तेने आणि विचाराने मोठे आहेत अशा लोकांना आपण मतदारांनी पाठिंबा दिला पाहिजे आणि आमच्यासारख्या पत्रकारांचंही काम आहे की अशा लोकांना जनतेसमोर आणलं पाहिजे. म्हणून खास राजू शेट्टींवर आम्ही हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आवर्जून सांगा. दुसरं असं की पत्रकारिता करत असताना जर आपण पाहिलं तर प्रस्थापित मीडिया असेल, नवीन मीडिया असेल, तर इलेक्शनच्या काळामध्ये ते हात धुवून घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि अनेक उमेदवारांकडून जाहिरात रूपाने असेल किंवा इनडायरेक्टली अन्य माध्यमातून असेल तर हा प्रस्थापित मीडिया पैसे घेत असतो आणि त्याच्यातून जे काय करायचं ते करत असतात. सगळेच तसे आहेत असं मला म्हणायचं नाही, पण बहुतांश 99% 98% तरी असाच मीडिया आहे. परंतु Lay Bhari हे कदाचित भारतातील आणि महाराष्ट्रातील एकमेव पोर्टल असं असेल की आम्ही या लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवाराकडून, कोणत्याही राजकीय पक्षाकडून चाराण्याची सुद्धा जाहिरात घेतलेली नाही किंवा टेबलाखालून चारानेही कोणाचे घेतलेले नाहीत. त्याच्यामुळे जे काही आम्ही व्हिडिओ तयार करतो या लोकसभा निवडणुकीसंदर्भातले असतील ते आम्ही आमचे विचार मांडतो, आमचं मत मांडतो आणि पत्रकारांनी जे काम करायला पाहिजे ते आम्ही अतिशय नम्रपणे, अतिशय प्रामाणिकपणे काम करत असतो. त्यामुळे मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जे काही आम्ही मत मांडलेलं आहे हे आम्ही आमचं जे काही मत आहे ते आम्ही कुणाकडूनही पैसे घेऊन मत मांडत नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.